सगळे कामं झाले ते म्हणलं आता थोडंसं जेवण करावं. तर मी जेवण करत बसलेले होते, पण तेवढ्यात बघा ह्या पाहुण्या मला दिसल्या. म्हणलं आता या पाहुण्यांना काय खायला टाकावं. मग थोडासा भाताचं कण टाकली खाली, तर बघा ते येऊन कशा खातायत. मला त्यांचं हसायला येतं की ते मला अजिबात घाबरत नाही. नेमकी मी घाबरण्यासारखी नाही की काय माहीत नाही, पण त्या मला अजिबात घाबरत नाहीत. मधी येत आहेत घरामध्ये, किचनमधून येत आहेत, हॉलमधून बाहेर जातात, हॉलमधून येतात, किचनमधून बाहेर जातात. त्यांचा हा दिवसभर खेळ चालायलाच असतो. त्याच्यासाठी मला वर पंखासुद्धा बंदच ठेवायला लागतो, कारण आता पाऊस पडायला आहे, थंडीचे दिवस येतं, थंड हवा येते आहे, मग मी फॅन चालू ठेवत नाही. तर मग ह्यांना मस्त संधी भेटते इकडून तिकडं, तिकडून इकडं उड्या मारायला. तर चल म्हणलं जाऊ दे, पण मला पण भारी वाटतं. ह्या घरात आल्या ना खूपच छान वाटतं. मला कबुतर मला अजिबात आवडत नाहीत बरं का, पण मला चिमण्या खूप आवडतात आणि चिमण्या आमच्या घरामध्ये वारंवार येतच असतात. मी बाहेर अशी प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना सवय येण्याची तर छान आहे.